सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय जो पाहून अनेक नेटकऱ्यांची तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे. आता या व्हिडिओमध्ये नक्की काय झालं बघा, त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक अक्षरशः गाय एका वाहनाच्या मागे पळत आहे. आता ती का मागे पळत आहे तुम्हाला इथं कळालेच असेल. तिचं वासरू एका गाडीमध्ये एक व्यक्ती घेऊन जाताना दिसत आहे आणि त्यांनी खरं तर त्यांनी स्वतःहूनच हा व्हिडिओ काढला, त्यामुळे नेटकरी चांगलेच संतापलेले आहेत. तुम्ही असं वागून तुम्हाला काय मिळालं? एका गाय एका आईपासून तुम्ही बाळ वेगळं करत आहात, असं करू नका, अशा अनेक नेटकऱ्यांच्या कमेंट्स आलेले आहेत. कित्येक किलोमीटर ती गाई त्या आपल्या वासरासाठी वाहनाच्या मागे पळत होती. व्हिडिओ पाहून नेटकरी बरेचसे नाराज झाले आणि त्यानंतर व्हिडिओ काढणाऱ्या व्यक्तीवर चांगलेच भडकले. सध्या सोशल मीडियावरती भावनिक करणारा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.